मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्यात लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक असलेली अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधानने आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. सध्या तेजश्री प्रधान ही स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. लवकरच तेजश्री प्रधान ही लग्नबंधनात अडकणार आहे. तर लवकरच अभिनेत्री तेजश्री प्रधान ही एका मराठमोळ्या अभिनेत्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. तर मंडळी, ही लग्नगाठ खरीखुरी नसून चित्रपटात ती लग्नगाठ बांधणार आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांचा नवा कोरा चित्रपट हॅशटॅग तदेव लग्नम हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटात तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांचं लग्न झालेलं पाहायला मिळेल. तर येत्या चार ऑक्टोबरला हॅशटॅग तदेव लग्नम हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तेजश्री प्रधानच्या या नव्या कोऱ्या चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.